नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत वामन सोनार, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भुगाव क्रमांक 2, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वीच्या भूगोल विषयातील पाठ क्रमांक 2 सूर्य, चंद्र व पृथ्वी यातील चंद्रकला या उपघटकाचा सविस्तरपणे आज आपण अभ्यास करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण चंद्राच्या स्थितीबद्दल माहिती जाणून घेतली. त्यामध्ये चंद्राची उपभू आणि अपभू स्थिती म्हणजे काय हे आपण समजून घेतलं. चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालीत असतो आणि पृथ्वी देखील सूर्याभोवती प्रदक्षिणा घालीत असते. पृथ्वीप्रमाणेच चंद्राची परिभ्रमण कक्षा ही लंबवर्तुळाकार आहे आणि त्यामुळेच चंद्र पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालताना पृथ्वी आणि चंद्रामधील जे अंतर आहे ते सर्वत्र सारखेच नसते. जेव्हा तो पृथ्वीच्या जास्तीत जास्त जवळ असतो त्या स्थितीला आपण उपभू स्थिती असं म्हणतो. याउलट तो जेव्हा पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर अंतरावर असतो तेव्हा ती चंद्राची अपभू स्थिती असते, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर अशा या चंद्र, सूर्य आणि पृथ्वी यांच्या स्थितीमुळे चंद्राच्या ज्या कला घडून येतात त्या कशा रीतीने घडतात ते आपण चंद्रकला या घटकाच्या अंतर्गत बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही सुद्धा आकाशातील चंद्राचे निरीक्षण केले असेल. कधी तो आपल्याला लहान झालेला दिसतो तर कधी तो आपल्याला मोठा दिसतो. मग हे असे का होते? तर चंद्राच्या अशा लहान मोठ्या दिसण्यालाच चंद्रकला असे म्हणतात. आता या वाक्यावरून आपल्याला चंद्रकला या शब्दाचा अर्थ समजला असेल. तर चंद्रकला म्हणजे काय? अमावस्या ते पौर्णिमा या काळामध्ये पृथ्वीवरून आपणास दररोज चंद्राचा अधिकाधिक भाग प्रकाशित होताना दिसतो. त्या आकारमानाने वाढत जाणाऱ्या आणि त्यानंतर पुढील 15 दिवसात लहान लहान होत जाणाऱ्या चंद्रकोरींना चंद्राच्या कला असं म्हणतात. चंद्राला पृथ्वीभोवती प्रदक्षिणा घालण्यासाठी साधारणतः 29.5 दिवसांचा कालावधी लागतो आणि हा कालावधी पौर्णिमा ते अमावस्या आणि अमावस्या ते पौर्णिमा अशा रीतीने कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष या नावाने तो ओळखला जातो. तर आता कृष्ण पक्ष म्हणजे काय ते समजून घेऊ. कृष्ण प्रतिपदेपासून म्हणजेच पौर्णिमेच्या पहिल्या दिवसापासून ते अमावस्येपर्यंतचा काळ हा कृष्ण पक्ष आहे. यात 15 तिथी येतात. या पक्षात चंद्राचा आकार दिवसेंदिवस लहान लहान होत जातो. या काळात दर रात्री तो कमी वेळ आकाशात दिसतो. अमावस्येला तर चंद्रदर्शन होतच नाही. कृष्ण पक्ष म्हणजे चांद्रमासाचा अर्धा भाग.
आकृती 2.2 मध्ये कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष यामध्ये चंद्राच्या कला कशा घडून आलेल्या आहेत ते आपणास दिसत आहे. तर आपण इथं पाहू शकतो की पौर्णिमेच्या पहिल्या दिवसापासून ते अमावस्येपर्यंत चंद्र हळूहळू लहान लहान होत जाताना आपल्याला दिसतोय, त्यालाच कृष्ण पक्ष असे म्हणतात. आणि शेवटी अमावस्येला तर चंद्र दिसेनासा होतो. आता आपण शुक्ल पक्ष म्हणजे काय ते समजून घेऊ. शुक्ल प्रतिपदेपासून म्हणजेच अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंतचा काळ हा शुक्ल पक्ष आहे. यात 15 तिथी येतात आणि या पक्षात चंद्राचा आकार दिवसेंदिवस मोठा होत जातो. या काळात दर रात्री तो जास्त वेळ आकाशात दिसून येतो. पौर्णिमेला तर पूर्ण चंद्र आकाशात राहतो. शुक्ल पक्ष म्हणजे चांद्रमासाचा अर्धा भाग. आकृती 2.2 मध्ये आपण पाहू शकतो की अमावस्येपासून ते पौर्णिमेपर्यंत चंद्र हळूहळू मोठा होत गेलेला आपणास दिसतो. शेवटी पौर्णिमेला तर आपल्याला आकाशामध्ये पूर्ण चंद्र आपणास दिसतो. यालाच आपण शुक्ल पक्ष असे म्हणतो. तर या आकृती 2.2 मध्ये आपण अमावस्या, अष्टमी व पौर्णिमेच्या दिवशी ज्या चंद्रकला आपणास दिसतात त्यांची आपण स्थिती पाहू शकतो. त्या त्या दिवशी चंद्र, पृथ्वी व सूर्य यांची सापेक्ष स्थितीसुद्धा आपल्याला या आकृतीमध्ये दाखवलेली आहे.
पृथ्वी, चंद्र आणि सूर्य यांच्यात होणारा कोन. आपण पृथ्वीवरून आकाशात चंद्रकला पाहत असतो. त्या चंद्रबिंबाचे प्रकाशित भाग असतात. हे भाग चंद्रावरून परावर्तित होणाऱ्या सूर्यप्रकाशामुळे आपल्याला दिसतात. चंद्र पृथ्वीभोवती फिरत असताना पौर्णिमेला सूर्याच्या विरुद्ध बाजूस असतो, तर अमावस्येला तो पृथ्वी व सूर्य यांच्यामध्ये असतो. शुद्ध व वद्य अष्टमीच्या दिवशी चंद्र, पृथ्वी व सूर्य यांच्यामध्ये 90 अंशाचा कोन होतो. त्यावेळी आपल्याला चंद्राच्या प्रकाशित भागाचा अर्धा भाग दिसतो, म्हणून आकाशात चंद्र अर्धवर्तुळाकार दिसतो.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 7वीच्या भूगोल विषयातील प्रकरण क्रमांक 2 सूर्य, चंद्र व पृथ्वी या पाठातील चंद्रकला या घटकाविषयी सविस्तर माहिती अभ्यासली. पुढील व्हिडिओमध्ये आपण ग्रहणे या घटकाचा सविस्तरपणे अभ्यास करू. तोपर्यंत धन्यवाद.